MAREGAON WARTA.
विजेचा'अंधार'दूर करा,बळीराजाला दिलासा द्या, अन्यथा वंचितच्या झटका आंदोलनाला समोर जा, राजू निमसटकर यांचा इशारा. मारेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने शेतकरी आणि नागरिक हवालदिल झाले आहे. महावितरणच्या या गलथान कारभाराविरोधात वंचित बहुजन आघाडी तालुका मारेगावने आवाज उठवला असून विजेचा'अंधार'दूर करा,बळीराजाला दिलासा द्या, अन्यथा वंचितच्या झटका आंदोलनाला समोर जा, असा गंभीर इशारा वंचितचे नेते राजू निमसटकर यांनी मारेगाव वीज वितरण विभागाला दिला आहे. वादळी हवामान सुरू होताच वीज खंडित होणे ग्रामीण भागासाठी जणू काही नित्याचेच झाले आहे. आधीच पावसामुळे सोयाबीन, कापूस पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अशातच जीवापाड जपलेल्या शेतपिकाला शेतातील विजेच्या लपंडावामुळे पाणी देता येत नाही. याबाबत ना वीज वितरण विभागाचे अधिकारी ना लोकप्रतिनिधी यांची कोणतीही ठोस कार्यवाही दिसून येत नाही. ही जनतेसाठी अत्यंत दुर्दैवी बाब आहे. या दुर्दैवी धोरणामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात अंधाराचे राज्य निर्माण झाले असल्याचा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते राजू निमसटकर यांच्या नेतृत्वात उपकार्यकारी अभियंता मारेगाव यांना दिलेल्या निवेदनातून काही महत्त्वपूर्ण मागण्या केल्या आहेत, ज्यात मारेगाव तालुक्याचे ग्रामीण भागातील विशेष करून कुंभा परिसरातील शेतकरी बांधवांसाठी कुंभा येथे तातडीने स्वतंत्र वीज उपकेंद्र स्थापन करावे, शेतकऱ्यांसाठी दिवसातून किमान 8 तास अखंडित वीज पुरवठा द्यावा, जीर्ण झालेले वीज तार, ट्रान्सफॉर्मर, खांब त्वरित बदलण्यात यावे, वीज खंडित झाल्यास दोष दुरुस्तीसाठी तातडीने कार्यवाहीची वेळ मर्यादा निश्चित करावी. या मागण्यांकडे तात्काळ लक्ष न दिल्यास वंचित बहुजन आघाडी तालुका मारेगावच्या वतीने सर्व शेतकरी बांधवांना सोबत घेऊन मारेगाव येथील महावितरण कार्यालयावर तीव्र स्वरूपाचे भेदक झटका आंदोलन करण्यात येईल, असा थेट इशारा राजू निमसटकर यांनी प्रसार माध्यमांसोबत बोलताना प्रशासनाला दिला आहे. याबरोबरच होणाऱ्या आंदोलनामुळे उद्भवणाऱ्या परिणामांना महावितरण व प्रशासन जबाबदार राहील, असेही त्यांनी ठणकावून सांगितले. यावेळी वंचितचे वणी विधानसभा प्रमुख राजू निमसटकर यांच्यासह ज्ञानेश्वर मोंड, अनिल खैरे, अनंता खाडे, रवींद्र तेलंग, ज्ञानेश्वर देठे, संजय जीवणे, रवी वणकर, प्राणशील पाटील, अमरनाथ तेलतुंबडे, गौतम दारुंडे, गौतम मालखेडे, डोमाजी हस्ते, राजानंद गांजरे, यशवंत भरणे, मुरलीधर जीवणे, रमेश ताकसांडे, महेंद्र पाटील, यशवंत पाटील, नंदकुमार तामगाडगे, लक्ष्मीकांत तेलंग, रेखा काटकर, शीला दारुंडे, अभिलाषा निमसटकर, कविता ताकसांडे, सुमित गेडाम, गौतम ताकसांडे, माणिकचंद दारुंडे, राजू पाटील यांच्यासह सिंधी येथील शेतकरी गजानन बोढाले, ज्ञानेश्वर ढवस, संतोष काळे, विनोद उमरकर, रत्नाकर डाखरे, चंद्रशेखर थेरे, रुपेश बाभळे, प्रमोद जीवतोडे, अनिकेत गाडगे, मनोज भगत, अमोल जीवतोडे, मनोज काळे, नामदेव जांभूळकर, प्रवीण बोंडे इत्यादी मोठ्या संख्येने शेतकरी, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मारेगावच्या उपकार्यकारी अभियंत्याच्या दारावरती वंचित बहुजन आघाडी तालुका मारेगावच्या वतीने आणि शिंदी ग्रामवासी यांच्या वतीने धडक दिल्या गेली. कारण एकमात्र होतं, या विभागामध्ये वीज पुरवठा खंडित होतोय. एकीकडे आसमानी सुलतानी संकट आहेच आहे, दुसरीकडे लोकप्रतिनिधी म्हणूनही कुठलाच माणूस सामान्य बळीराजा शेतकऱ्यांच्या दुःखावरती फुंकर मारायला तयार नाही आणि म्हणून ग्रामस्थांनी ठरवलंय आणि थेट वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात धडक दिल्या गेली. स्पष्टपणे सांगितलं गेलं, येत्या काही दिवसाच्या आत जर का आपण वीज पुरवठा सुरळीत केला नाही तर मग गाठ आमच्याशी आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले उपकार्यकारी अभियंता यांनी स्पष्टपणे आंदोलकांना स्पष्ट सांगितलं की जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर आम्ही वीज पुरवठा सुरळीत करू. आमचं म्हणणं अगदी थोडक्यात असं आहे, ही चेतावणी समजा, जर का झालं नाही, दिलेला शब्द आपण पाळला नाही तर ही प्रेमाची भेट होती. बळीराजा शेतकरी दान देणाऱ्यापैकीचा माणूस आहे म्हणून ही प्रेमाची भेट होती. उद्या जर का आपण प्रत्यक्षात उतरवलं नाही तुमचं म्हणणं तर मग आम्ही खडखट्या केल्याशिवाय राहणार नाही. लोकप्रतिनिधींना देखील चेतावणी आहे, लोकप्रतिनिधींना तुमचं हे राजकारण जरा राजकारण्यांच्या ठिकाणी असू द्या, जनतेच्या प्रश्नांच्या संदर्भातलं राजकारण करणं बंद करा. जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भातलं राजकारण बंद करा. माझा बळीराजा शेतकरी दर दिवसाला या विभागामध्ये आत्महत्या करतो आहे. दर दिवसाला शेतात जात असताना मरण मरण मुठीत घेऊन तो शेतात पाणी द्यायला जातो. मात्र अशाही अवस्थेमध्ये वीज वितरण विभागाची अवस्था त्यांच्या डीपीकडे जाऊन बघा, थरकाप सुटेल अशी आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वीज नाही, पाणी कसं द्यावं, काही पिकलं नाही, अशी सबंध अवस्था आहे. ते तुम्ही काही करत नाही आहात. लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं जे दायित्व आहे ते तुम्ही पार पाडत नाही आहात आणि म्हणून ही दयनीय अवस्था या विभागाची आहे आणि गेल्या अनेक वर्षापासूनची आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ही चेतावणी आहे, जर का शिंदी आणि शिंदी परिसरातला शेतकरी, कुंभा आणि कुंभा परिसरातला शेतकरी इतकंच नाही तर या संपूर्ण मारेगाव तालुक्यातला बळीराजा शेतकरी यांच्या शेतापर्यंत जर आपण दिलेला शब्द पूर्ण केला नाही, वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर मग गाठ वंचित बहुजन आघाडीशी आहे.
सिंधी ग्रामस्थ वगैरे आलेले आहेत. कृषी पंपाला सुरळीत वीज पुरवठा करण्यासाठी त्यांनी निवेदन दिलेले आहे. या निवेदनावर नक्कीच आम्ही म्हणजे ते विचारणा करण्यात येईल आणि 100% आमची यंत्रणा सुरळीत वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी काम करेल. येणाऱ्या 15 दिवसामध्ये आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि जे काही समस्या आहे ते समस्या वगैरे आपण नोट करून घेतलेल्या आहेत, त्या नोटिंगवर आपण काम करणार आहोत आणि या सीझनमध्ये वीज पुरवठा कसं सुरळीत राहील याबद्दल आपण नक्कीच काम करणार आहोत. धन्यवाद.